एक भोंदू बाबा चुटकी वाजवून भीती घालून वेगवेगळ्या प्रकारची भूतबाधा करतो, अशा प्रकारचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. तो व्हिडिओ जो आहे तो टिंबर मार्केट परिसरातला आहे अशी प्राथमिक माहिती मिळते, परंतु अद्यापर्यंत पोलीस स्टेशनला अशी कुठलीही तक्रार प्राप्त नाहीये. आम्ही सर्व जनतेला अपील करतो की असा कुठला भोंदू बाबा जो व्हिडिओ दिसतो त्यांनी कोणाला फसवलं असेल किंवा धमकी देऊन पैसे वगैरे उकळले असतील, कृपया पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. त्याच्या योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहोत. तो भोंदू बाबा सध्या परिसरात नाहीये. आम्ही त्याच्या व्हिडिओवरनं त्या इसमाचा आम्ही शोध पण घेत आहोत.
तर तो अ, जिल्ह्याच्या बाहेर आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी दरबार होतो अशी माहिती आहे. आपण तपासामध्ये या संदर्भ याचा हे करणार आहे का, तो तपास करणार?
सध्या जी प्राथमिक माहिती मिळते, मागच्या दोन तीन महिन्यापासून तो Kolhapur जिल्ह्यात नाहीये, Kolhapur शहरात नाही अशी माहिती मिळते. तरी त्याचा नवीन ठाव ठिकाणा शोधतो आम्ही शोधत आहोत.
सर, अ, आगामी निवडणूक आहे, अशी व्हिडिओ नेहमी येत असतात. या अनुषंगाने जनतेला तुम्ही काय आव्हान?
की अशा प्रकारचे काय आढळलं, तात्काळ संबंधित पोलीस स्टेशनला तक्रार करावी, त्या इसमाचा शोध घेतला जाईल, पुढील कायदेशीर कारवाई केल्या जाईल.